नमस्कार सहकारी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये तसंच संपूर्ण देशभरामध्ये आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा चालू आहे. आठव्या वेतन आयोगासोबतच राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात संदर्भात देखील गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय पुढील महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. पंधरा जूनच्या सुमारास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होईल अशी माहितीही समोर आली. दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळण्याआधीच महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सध्याच्या सरकारकडून तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सध्याच्या सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. हे बैठक राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यात कर्मचाऱ्यांच्या हिताचे काही निर्णय सुद्धा घेण्यात आले. दरम्यान आता आपण आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये वर्तमान सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या हिताचे कोणते तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे याचा आढावा घेणार आहोत. माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या रा- राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठा निर्णय घेण्यात आला. महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ नागपूर अंतर्गत येणाऱ्या एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकीचा लाभ देण्यास मंजुरी देण्यात आली. यामुळे संबंधित सहावा वेतन आयोग लागू असणाऱ्या महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असा आशावाद व्यक्त केला जात आहे. खरं तर लवकरात लवकर महामंडळातील कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी दिली जावी अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून उपस्थित केली जात होती आणि याच मागणीच्या अनुषंगाने वर्तमान सरकारकडून सकारात्मक निर्णय घेण्यात आला. कृषी विभागातील काही महत्त्वाच्या पदांच्या नावामध्ये बदल. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील कृषी विभागातील काही महत्त्वाच्या पदांच्या नावात बदल करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ मंत्री मंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक या पदाच्या नावात बदल करण्यात आला. कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांच्या पदनामामध्ये बदल झाला असून आता ही पदे अनुक्रमे सहाय्यक कृषी अधिकारी व उपकृषी अधिकारी या नावाने ओळखली जाणार आहेत. यासोबतच राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत येणाऱ्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक पदाच्या नियुक्तीला मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला. यासाठीच्या सुधारित धोरणास आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी सुद्धा देण्यात आली.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.